इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड देशातील नामांकित पीव्हीसी सी फर्निचर आता आपल्याला मिळणार आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात आधुनिक युगातील आधुनिक पाऊल विजय यू पीव्ही सी फर्निचर आपल्या घरात किंवा फ्लॅट मध्ये पी व्ही सी दरवाजा किचन ट्रॉली कोकरी बॉक्स हॉल ड्रॉप टीव्ही कॅबिनेट ऑफिस काउंटर ऑल पॅनलिंग पीव्हीसी सी सिलिंग ड्रेसिंग टेबल ऑफिस पार्टिशन सोफा सेट बेड देवघरातील देवरा इत्यादी सारखे फर्निचर घेत तर विजय फर्निचर घेऊन आले आहेत ही सुवर्ण संधी फक्त तुमच्यासाठी वाळवी किंवा पाण्यापासून कोणत्याही प्रकारचा धोका नाही चला तर मग विचार कोणता करताय आजच आमच्या कणकवली येथील विजय व्ही सी फर्निचर शॉपला भेट द्या आमचा पत्ता शॉप नंबर पाच तळमजला कलेश्वर कॉर्नर हुंडा शोरूम नजीक कलमट तालुका कणकवली जिल्हा सिंधुदुर्ग एकदा अवश्य भेट द्या आणि आपण पसंत असलेल्या फर्निचर वस्तूंची निवड करा आमच्या फर्निचर बाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी डब्ल्यू या वेबसाईट भेट द्या किंवा अधिक माहितीसाठी नाईन फोर टू झिरो टू झिरो सिक्स थ्री फोर झिरो किंवा नाईन टू फाय सिक्स फाय सिक्स सिक्स टू फाय सिक्स किंवा नाईन फाय डबल एट फोर एट सेवन नाईन टू एट या संपर्क क्रमांकावर संपर्क करा त्यामुळे पाणी खाली सोडणं अपरिहार्य अपरिहार्या म्हणजे इथले जे का आमचे जलसंपदाचे अधिकारी आहेत त्यांच्याशी मी बोलत होतो तर म्हणजे ही मोठी कसरत आहे की खाली बॅलन्स करणं आणि पाणी पाणीवरून आलेलं पाणी सोडलं नाही तर डॅमला देखील धोका होऊ शकतो आणि म्हणून या ठिकाणी आता मी त्यांना सांगितलं खाली कोऑर्डिनेशनने आपण काम करतो आणखी पावसाळा आहे त्यामुळे खाली ज्या लोकांना या पुराच्या पाण्यामुळे त्रास होतोय तो होऊ नये यासाठी सर्व टीम अतिशय कॉर्डिनेशन ठेवून समन्वय ठेवून काम करते आहे म्हणून आता फार कंट्रोलमध्ये आहे तसंच लोक पावसाळा जावा व्यवस्थित लोकांना त्रास होऊ नये अशा प्रकारचं नियोजन त्यांनी केलेलं आहे मी त्यांना धन्यवाद देतो कारण हे घर म्हणजे महाराष्ट्र एकोणीसशे बासष्ट हे धरण आहे ब्रिटिश काळे ब्रिटिश काळे करून त्यानंतर आपल्या एकोणीसशे बासष्ट त्यामुळे याचं जे काही पुणे शहरासाठी पिण्याच्या पाण्याचं जे नियोजन असतं ते असतं तर या सगळंच जे काय हा त्या दृष्टीने हा महत्त्वाचा टायम आहे की म्हणून याचं नियोजन आणि सूर याचं नियोजन आणि ऑरिजिन हो जे काही म्हणून काम करतो हे सगळं एक सर्व अधिकारी नीट करत आहे कलेक्टर पासून महापालिका अधिकारी आपले इलिगेशनचे अधिकारी हे सगळे एक तुम्ही पाहणी सुरू केली बऱ्याच ठिकाणी पाटील इस्टेटला किंवा मेता नगरमध्ये नागरिकांशी बोललात किंवा त्यांना रिलीथ मटेरियल दिलं काय तुमच्या लक्षात आले नदी पात्रामध्ये सुद्धा तुम्ही काही सूचना महापालिकेच्या देखील ते तुम्हाला डिटेल्स निघाय सांगितलं सांगतो परंतु पात्रामध्ये देखील त्याचं कॅरिंग कॅपॅसिटी वाढवणे कॅरेजमध्ये त्याचा जो आहे तो वाढ कॅपॅसिटी वाढवते त्याच्यात जो राडारोडा आहे काही रॅबिट आहे डेब्रिज आहे हे सगळं जे आहे हे सगळं काढण्याची आवश्यकता त्याचं खलीकरण आणि रुद्धीकरण केलं तर त्या पाण्याचा प्रवाह जो आहे पाणी वाहून देण्याची जी क्षमता आहे ती वाढते आणि त्यामुळे खऱ्या अर्थाने जे ताबडतो पाणी लोकांच्या घरामध्ये जातं ते जाणार नाही कारण व्हाडमध्ये देखील असाच एक प्रयत्न आपण केला त्यावेळेस महाडमध्ये देखील असा जर राडारोड्याने पूर्ण वर आलं होतं सगळा पूर्ण प्रवाह नदीचा आणि त्यामुळे पाणी वरून आलं रे आलं की लोकांच्या घरात पाणी द्यायचं कारण पण हे सगळं डीप केलं रुंद केलं त्यामुळे आता त्याची कॅरिंग कॅपॅसिटी वाढली आणि म्हणून आता तिथल्या लोकांना त्रास होतो तशाच प्रकारचं काम इथल्या आपल्या सर्व अधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे आणि ती त्यावर काम होईल आणि भविष्यामध्ये काही परमनंट आपल्याला ज्या काही बाबी आहे करतो एका वेळेस जास्त पाणी सोडलं असाही प्रत्येक नागरिकांनी आरोप केला होता त्यावेळेस यावेळेस कसं याच्यामध्ये याची कॅपॅसिटी आणि पाणी सोडण्याचा जो काही कमाल आहे त्याचा ताळमेळ तर आपल्याला बसवायला पाहिजे जर पाणी साम थांबून ठेवलं आणि डॅमला धोका झाला तर तो प्रवाह काय असेल या सगळ्या बाबी ज्या आहेत ते बॅलन्स ठेवून आपल्याला काम करावं लागतं